स्वरा, यंदा आपल्या श्रीला इयत्ता पहिलीत आपल्या जिल्हा परिषद मांडकी खुर्द शाळेत प्रवेश घेऊया.
नको, आपला श्री खूप हुशार आहे, त्याला सावर्डे येथे चांगल्या शाळेत प्रवेश घेऊया.
अगं स्वरा, परवा मला घाणेकर गुरुजी आणि नार्वेकर गुरुजी भेटले होते, तेव्हा ते सांगत होते की आपल्या शाळेत आता सीबीएसई अभ्यासक्रम सुरू होतो आहे आणि शिकवणे सर्व प्रोजेक्टरवर चालते. प्रत्येक वर्गात स्मार्ट टीव्ही, सुसज्ज I C T lab.
अगं बाई, आपल्या मांडकी खुर्द शाळेत एवढं सगळं आहे हे मला माहीत नव्हतं.
विचारे बाई आणि कसबेकर बाई म्हणाल्या की शाळेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतोय, तोही मोफत, ना फी ना डोनेशन. शिवाय मोफत गणवेश, शूज, पाठ्यपुस्तके मिळतात आणि पोषक आणि पूरक पोषण आहार मिळतो. आपल्या शाळेत गुणवत्ता वाढीसाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले जातात आणि विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्यामध्ये चित्रकला, निबंध, भाषण, सांस्कृतिक कार्यक्रम, व्यावसायिक मार्गदर्शन, व्यवहारज्ञान वाढावे म्हणून विविध उपक्रम आयोजित केले जातात. आपली शाळा क्रीडा स्पर्धा आणि स्पर्धा परीक्षेत अग्रेसर आहे. अगं, घाणेकर गुरुजी आणि सर्व शिक्षक जादा समयदान करून स्पर्धा परीक्षेची उत्तम तयारी करून घेतात. ह्या सर्व सोयी सुविधा गावातच, आपल्या मुलाचे भवितव्य आपल्या शाळेतच घडणार आहे स्वरा.
बरोबर आहे हो. आपल्या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत सन दोन हजार चोवीसला तालुकास्तरीय प्रथम क्रमांक आणि दोन हजार पंचवीसमध्ये जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक मिळाला आणि गेल्यावर्षी जिल्हा परिषद रत्नागिरीचा आदर्श शाळा पुरस्कार मिळाला आहे. आता मला पण खात्री पटली, आपण आपल्या श्रियांशचे नाव जिल्हा परिषद आदर्श शाळा मांडकी खुर्द शाळेतच टाकूया.
आता कसं बरोबर बोललीस. आपल्या मुलाचं भवितव्य जिल्हा परिषदेच्या शाळेतच उजळेल बघ. चल, श्रियांशचे आधार कार्ड घे. आपण शाळेत जाऊन शाळेच्या मुख्याध्यापिका विचारे मॅडम यांना भेटून श्रियांशचे नाव शाळेत दाखल करूया.
हो हो, आपण श्रीला घेऊन शाळेत जाऊया. मी आधार कार्ड आणि जन्म दाखला घेऊन येते.
अधिक माहितीसाठी संपर्क करा किंवा शाळेला भेट द्या. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा, मांडकी खुर्द, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. संपर्क आठ चार तीन दोन सहा सात पाच नऊ नऊ नऊ. धन्यवाद.